लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक 100% फायद्याची, 100% स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे 8888088604 आणि किरण निकम 9579771177.
एस.एन. स्नुकर अकॅडमीतर्फे ओपन स्नुकर टूर्नामेंट स्पर्धा उत्साहात संपन्न. मिरजेतील एस.एन. स्नुकर अकॅडमीतर्फे ओपन टूर्नामेंट स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. ही स्पर्धा 15 ते 18 फेब्रुवारी 2024 म्हणजे 4 दिवसापासून सामने सुरू असून या सामन्यामध्ये मोठ्या संख्येने स्पर्धकांनी सहभाग घेतला आहे. महाराष्ट्रातून सांगली, मिरज, जयसिंगपूर, इचलकरंजी, कोल्हापूर, कराड, महाबळेश्वर तसेच कर्नाटकातून बेळगाव, खानापूर, उगार, गोकाक अशा अनेक ठिकाणावरून या स्पर्धकांनी आपला सहभाग नोंदवला आहे. एस.एन. स्नुकर अकॅडमी बऱ्याच वर्षापासून ओपन टूर्नामेंट आयोजित करत आहे. एस.एन. स्नुकर अकॅडमीचे मालक शैलाब मुलानी आणि कमिटी मेंबर इम्रान शेख, बुरहान शेख, शौरत शेख, असीम मनेर, आदित्य संगावकर, आसिफ शेख, सुहेल छलवादी, अवेस मुल्ला, श्रीनाथ हेगिस्टे, आनंद जोशी, इम्रान वडवाला, ऋषिकेश भोरे, पियुष लिंबाड या स्पर्धकांनी ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडण्यास मोलाचे सहकार्य केले. तसेच या स्पर्धेमध्ये टॉप 8मध्ये प्रकाश शिंदे, सुहेल सुतार, प्रथमेश आपटे, निखिल आहुजा, अनिल सिंहासने, जीवन पाटील, आकाश ठक्कर, पंकज कदम आदी स्पर्धक खेळाडू सहभागी झाले होते. तसेच या स्पर्धेतील विजेता खेळाडू निखिल आहुजा तसेच उपविजेता प्रथमेश आपटे हे खेळाडू या स्पर्धेत विजयी झाले आहेत. ही स्पर्धा आयोजित करण्यामागचे उद्दिष्ट म्हणजे चांगल्या पद्धतीचे खेळाडू घडवण्यासाठी ही स्पर्धा घेण्यात येत आहे. यापुढेही अशाच प्रकारची स्पर्धा या अकॅडमीमार्फत आयोजित करण्यात येतील, अशी माहिती एस.एन. स्नूकर अकॅडमीचे मालक शैलाब मुलानी यांनी.